पायगुण. गोरापान उंचपुरा असा कुरळे केसांचा आर्यन पंचवीस वर्षांचा होता. आर्यनची आई तीही गोरीगोमटी गोल चेहऱ्याची होती. ती कपाळावर भलंमोठं कुंकू लावायची. तिचं विशेष म्हणजे तिचं राहणीमान अगदी टापटीप असायचं. चापून चुपून नेसलेली साडी, तिच्यावर अगदी शंभर टक्के मॅचिंग रंगाचा ब्लाऊज यामुळे ती ओळखीच्याच व्यतिरिक्त आजूबाजूच्या चार कॉलनीतही ओळखीची होती. आर्यनचं लग्न ठरलं. आर्यनची त्याची मित्रमंडळी खूप होती. पूर्ण बिल्डिंगला लायटिंगच्या तोरणांनी सजवलं होतं. बिल्डिंगमधल्या बायकांना तसेच नातेवाईक बायकांना हातात बांगड्या भरण्यासाठी खास कासार बोलावला होता. बिल्डिंगच्या भोवतालच्या जागेत मोठा मंडप उभारण्यात आला होता. जागाही छान ऐसपैस होती. बिल्डिंगमधील सर्वजण आपल्या घरचेच कार्य असल्यासारखे वावरत होते. आदल्या रात्री हळदीचं जेवण होतं. जेवणात दोन्ही प्रकार होते. शाकाहारी आणि मांसाहारी बेत होते. शाकाहारी थाळीत व्हेज पुलाव, बासुंदी पुरी तर मांसाहारी थाळीत मटण, चिकन, वडे अनेक प्रकार केले होते. असा सगळ्यांच्या आवडीचा बेत होता. आर्यनची आई ही छान नटली होती. मुलीचे आईवडील दोघं जोडीने पाहुण्यांना पोटभर जेवणाचा आग्रह करत होते. त्या रात्री आर्यन व आर्यनची मित्रमंडळी अगदी बेभान होऊन नाचले. आर्यनची मित्रमंडळी तर हिंदी, मराठी गाण्यांवर अगदी बेभान होऊन नाचत होते. त्याच्या मैत्रिणीही मस्त शरारा वगैरे घालून मुरडत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पाहुणे मंडळी, बिल्डिंगमधले रहिवासी पहाटे लवकर आवरून मंगल कार्यालयात गेले. वधूकडच्या मंडळीची व्यवस्था कार्यालयातच केली होती. ती लोकं आदल्याच दिवशी संध्याकाळीच आली होती व पहाटे सगळं आवरून तयारीही झाली होती. बारा वाजून पाच मिनिटांनी लग्न लागलं. आर्यनच्या आईला थोडं अस्वस्थ वाटत होतं. तिला जरा पंख्याखाली बसून पाणी वगैरे दिल्यावर ती सावध झाली आणि पुन्हा मोठ्या जोशात कामाला लागली. लग्नाला आलेल्या सुहासिनींच्या ओट्या भरणं, त्यांचं मानपान करणं अशी बरीच कामं ती करत होती. चार वाजता वधूने तिच्या माहेरच्यांना निरोप दिला व घराकडे वरात चालू लागली. आर्यन व रेवाला मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेल्या रथात बसवलं होतं. वाजंत्री, नाचणारे उत्साही मित्रमंडळी यांनी वरातीला रंगत आली होती. सूर्य आग ओकत होता, पण कुणाला त्याचं भानच नव्हतं. थंडा पीत ठराविक अंतरावर फटाके वाजवत वरात बिल्डिंगकडे जात होती. वरात बिल्डिंगच्या जवळ आली तसं बिल्डिंगमधील बायकांनीही मन भरून नाचून घेतलं. कुणी कुणी फुगड्याही घातल्या. घरात नवी नवरी येणार म्हणून फुलांनी रांगोळी काढण्यात आली होती. आता रेवाने मापटं ओलांडलं व सासरच्या घरात प्रवेश केला.
नातेवाईकांच्या आग्रहास्तव नाव घेणं झालं. आर्यन आणि रेवा दोघांनीही देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर हळद उतरवणं, खेळ खेळण्यात आले. सगळ्यांना खूप मजा येत होती. आर्यनच्या आईने त्यांना जोडीने जेवायला बसवलं. साधंच जेवण केलं होतं. वरण भात, मेथकूट, लिंबाची फोड, बटाट्याची भाजी हे जेवण आर्यन व रेवा दोघांनाही रुचकर लागत होतं. जेवतानाच करवल्यांच्या आग्रहास्तव एकमेकांना दोघांनी घासही भरवले होते. माहेर सोडून आल्यामुळे रेवाचा चेहरा अगदी उतरला होता. आर्यनच्या आईने तिच्या केसांवरून हात फिरवला, तिला जवळ घेतलं तेव्हा रेवा हुसमसू लागली. आर्यनची आई म्हणाली, शहाणी ना तू रेवा, मग असं मुळूमुळू रडायचं नाही. तू असं रडत राहिलीस तर तिकडे तुझ्या आईबाबांना कसं करमणार? आर्यनच्या मावशी, काकीसोबत आर्यनच्या आईने घरातला सारा पसारा आवरला. रेवाला आर्यनच्या आत्तेबहिणीजवळ अंथरूण घालून दिलं. फार दमल्यामुळे रेवाचा लगेच डोळा लागला. साधारण अडीच वाजले असतील. आर्यनच्या आईला कसंतरी होऊ लागलं. तिच्या छातीमध्ये दुखू लागलं. तिने आजूबाजूच्यांना साद घातली. आर्यनचे बाबा पटकन जागे झाले. आर्यनला उठवलं. आर्यनच्या आईला खूप घाम फुटला होता. आर्यनने लगेच रुग्णवाहिकेला फोन केला. फोन केल्यामुळे लगेच थोड्या वेळातच रुग्णवाहिका बिल्डिंगच्या दारात उभी राहिली. तसं आर्यन आणि आर्यनच्या बाबांनी दोघांनी तिला दोघे खांद्यांवर धरून जिन्यातून खाली आणू लागले. एक जिना उतरला असेल, दुसरा जिना उतरत असतानाच आर्यनची आई धाडकन खाली बसली. आर्यन आई आई हाका मारू लागला, पण सगळं संपलं होतं. आनंदाचे वातावरण क्षणातच दुःखात बदलून गेलं. लग्नावरून आपापल्या घरी निघालेले पाहुणे सोयरे निरोप मिळाल्याने परत आर्यनच्या घरी आले. जे झालं ते आखरीत होतं. आर्यनची आई पंचतत्वात विलीन झाली. आर्यन सैरभैर झाला. तो खूप रडत होता. त्याचे मित्र त्याला धीर देत होते. एकमेकांना सांभाळा सांगत होते. रेवाचं माहेर सोडल्याचं दुःख कमी झालं होतं, कारण हे सासू विरहाचं दुःख तिच्यापुढे आ वासून उभं होतं. काही जणी तिला धीर देत होत्या, तर काही विक्षिप्त बायका मात्र आपापसात कुजबुजत होत्या. आता आतापर्यंत अगदी धडधाकट होती आर्यनची आई. असं अचानक काय झालं? एकीच्या तोंडून अचानक पायगुण हा शब्द आला आणि दुसरी आपसुकच म्हणून गेली, पायगुण वगैरे म्हणतात ना, तसं तर काही नाही ना? रेवाच्या कानावर हे शब्द गेले तसं तिला अगदीच उन्मळून पडल्यासारखं झालं. तिचं जेवणं खाणं हे बंद झालं. आर्यनचे बाबा थोडे सावध होतेच. सुनेची होणारी घालमेल त्यांना चांगलीच जाणवत होती. आर्यनचे बाबा आर्यनच्या आईप्रमाणे रेवाच्या शेजारी जाऊन बसले. तिच्या डोक्यावरून हात ठेवत म्हणाले, रेवा बेटा, झालं ते झालं.
त्यात आपला कोणाचाही काहीही दोष नव्हता. लोकं दहा तोंडाने बोलणार. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. तुझा पायगुण खरंच शुभ आहे. या घरात यापुढे तुझ्या पावलांनी सगळं शुभच होणार याचा मला विश्वास आहे बाळा. त्या दिवसापासून रेवाने सासरची धुरा तिच्या खांद्यावर घेतली. आला गेला, पै पाहुणा, आर्यन आणि आर्यनचे वडील सगळ्यांचंच ती मायेने करू लागली. रेवाच्या प्रेमळ वागण्याने ते घर लवकरच दुःखातून सावरलं. रेवाच्या पोटी कन्यारत्न जन्माला आलं. तिच्या हनुवटीवरतीही आर्यनच्या आईच्या हनुवटीवर जसा तीळ होता तसाच होता. आर्यनच्या बाबांनी नातीकडे पाहिलं. तिला उचलून घेतलं. पत्नीच्या फोटोकडे नेत म्हणाले, सुनेचा पायगुण. तुझ्या रूपाने. मला सोडून गेली तू नातीच्या रूपाने परत आलीस हो. हसत आर्यनचे बाबा म्हणाले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.